MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
मारेगाव तालुक्यातील साधा माणूस विलास झट्टे यांचे नवे गाणे लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला. मारेगाव तालुक्यातील तरुण व संपूर्ण महाराष्ट्रात साधा माणूस या नावाने परिचित असलेले विलास झट्टे आपल्या भन्नाट शैलीतून नवे गीत घेऊन येत आहे. साधा माणूस ही लावलेली उपाधी समाजात लोकप्रिय होत असताना आपला विल्यार या शीर्षकाचे हे गाणे लवकरच चाहत्यांच्या भेटीला येणार आहे. या गाण्याचे गीतकार, संगीतकार आणि गायक आहेत महेश बेडे, तर संगीत संयोजन शुभम चांदोरे यांनी केले आहे. दिग्दर्शनाची धुरा विदर्भातील प्रसिद्ध युट्यूबर रवी वानखेडे यांनी सांभाळली असून नृत्य दिग्दर्शन जतीन राऊत यांनी केले आहे. चित्रीकरण इरफान शेख यांनी केले आहे. गाण्यात प्रमुख भूमिकेत विलास झट्टे उर्फ साधा माणूस स्वतः झळकणार असून त्याच्यासोबत रवी वानखेडे, विक्की खडसे, आदी निरगुडे, तन्मय सरोदे, आकाश महाडोळे आणि नितीन मुंजेकर यासह आदी कलाकार दिसणार आहे. ग्रामीण तरुणाईशी नाते सांगणारे हे गाणे प्रेक्षकांच्या मनाला भिडणार असून मारेगाव तालुक्यातून संपूर्ण महाराष्ट्रात ही नवी लाट निर्माण होण्याची शक्यता आहे. रोहन आदेवार, MAREGAON WARTA, Maregaon.